नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे तुमच्या कामाची गोष्ट या चॅनलवरती. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पोखराच्या धर्तीवर, नानाजी कृषी संजीवनी या योजनेच्या धर्तीवर कृषी समृद्धी योजना राज्य शासना घेऊन आले आहे शेतकऱ्यासाठी. या योजनेमध्ये शेततळे, ठिबक सिंचन, कोल्ड स्टोरेज, प्रक्रिया केंद्र, फळबाग लागवड अशा पायाभूत सुविधा थेट शेतकऱ्याला मिळणार आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहेत शेतकऱ्यांचे उत्पादन वाढविणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाणी व जमीन व्यवस्थापन करणे. या योजनेत शेतकऱ्यांना काय मिळणार आहे? तर शेततळे, ठिबक तुषार सिंचन, कृषी अवजारे बँक, यांत्रिकीकरण, फळबाग लागवड, कोल्ड स्टोरेज, पॅक हाऊस, प्रक्रिया युनिट. उत्पादन खर्च 10 ते 15ने कमी होणार आहे व उत्पादन क्षमता 5 ते 16% वाढणार आहे. या योजनेसाठी भरगच्च अशी निधीची तरतूद केलेली आहे. दरवर्षी 5,000 कोटीची तरतूद व एकूण 25,000 कोटीचा निधी 5 वर्षात उपलब्ध होणार आहे. यासाठी कुणाला प्राधान्य ही योजना? महिला शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, अनुसूचित जाती जमाती शेतकरी, दिव्यांग शेतकरी व शेतकरी गट यांना या योजनेत प्राधान्य असणार आहे. तुम्ही ह्या योजनेसाठी अर्ज कुठं करू शकताय? महा DBT पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि यासाठी तुमच्याकडे फार्मर ID असणे बंधनकारक आहे. शेतकरी बांधवांनो, ही योजना तुमच्या शेतीतील नवी उभारी देणारी आहे. अशा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती मिळविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.